आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आदरणीय दत्ताभाऊ चोथे यांचा समाज शिरोमणी पुरस्काराबद्दल विटा यंत्रमागामध्ये सन्मान. विट्यातील सामाजिक, राजकीय, औद्योगिक क्षेत्रातील प्रदीर्घ योगदानाची दखल घेऊन मुंबई स्थित महाराष्ट्र कोष्टी समाज सेवा मंडळाच्या वतीने दत्ताभाऊ चोथे यांना समाज शिरोमणी पुरस्काराने नुकतेच सन्मानित करण्यात आले असून या निमित्ताने विटा यंत्रमाग संघ, श्री बनशंकरी पतसंस्था, श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटी व न्यूज इंडिया टेक्स्टाईल पार्कच्या वतीने त्यांना मानाची शाल, पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. दत्ताभाऊ चोथे हे अजातशत्रू व्यक्तिमत्व म्हणून परिसरात परिचित असून विट्याच्या सार्वजनिक क्षेत्रात गेल्या तब्बल 50 वर्षांपासून कार्यरत आहेत. सामाजिक, राजकीय व औद्योगिक क्षेत्रात त्यांनी निस्पृहपणे प्रदीर्घ काळ काम केले आहे. विट्यातील पॉवर हाऊस, विटा ग्रामीण औद्योगिक संस्था, विटा यंत्रमाग संघ, श्री देवांग समाज ट्रस्ट, श्री बनशंकरी पतसंस्था, श्री बनशंकरी एज्युकेशन सोसायटी या संस्थांच्या उभारणीत त्यांचा महत्त्वपूर्ण सहभाग आहे. विटा यंत्रमाग संघाच्या सभागृहात झालेल्या सन्मान सोहळ्यास किरण तारळेकर, सुरेश म्हेत्रे, अशोक रोकडे, अरुण लंगोटे, विनोद तावरे, कन्हैया शेंडे, मिलिंद चोथे, शीतल चोथे, राम तारळेकर, कृष्णात वरुडे, राजू चौगुले, विजय तारळेकर, नितीन तारळेकर, दिलीप टेके, देवेंद्र मेत्रे, सुयश मेत्रे, जयदेव तारळेकर, मुरारी लोटके, महालिंग लोटके, महादेव कुरकुटे, राजू भागवत, संजय मेत्रे, संतोष तारळेकर यांच्यासह मोठ्या संख्येने यंत्रमाग धारक उपस्थित होते. STAR ONE NEWS vartman प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.